श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, गतवर्ष म्हणजे 2025 हे वर्ष भारतासाठी जागतिक स्तरावर नव्यानं उभारी घेण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलं. जागतिक आर्थिक स्थिती अस्थिर असताना देखील भारतीय अर्थव्यवस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावता राहिल्याचं दिसून आलं. यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं राबवलेलं धोरण महत्त्वाचं ठरलं. गेल्या वर्षात भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध क्षेत्रात केलेली प्रगती, दहशतवाद, पर्यावरण आणि जागतिक शांततेसाठी घेतलेला पुढाकार पाहता संपूर्ण जग भारताकडे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे ग्लोबल साऊथ आणि नव्या जागतिक व्यवस्थेचे दिशादर्शक नेतृत्व म्हणून पाहू लागलं आहे. याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं विविध राष्ट्रांसोबतचे द्विपक्षीय संबंध आणि व्यापाराबाबत गेल्या वर्षभरात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत आपली ठाम भूमिका जगाला दाखवून दिली. यासोबतच एप्रिल महिन्यात पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत शत्रू राष्ट्राला भारतीय संरक्षण दल सक्षम असल्याचं दाखवून दिलं. यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतलेले निर्णय आणि भूमिका महत्त्वाची ठरली. एकूणच भारतात या अगोदर प्रधानमंत्री पदाची धुरा दीर्घकाळ सांभाळणाऱ्या नेत्यांचा विचार केला तर अगोदरच्या नेत्यांच्या तुलनेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची कारकीर्द वेगळी ठरली आहे. 2020मध्ये संपूर्ण जग कोरोनारूपी संकटाचा सामना करत असताना आर्थिक संकटालाही सामोरं जात होतं. मात्र भारतानं या काळात आर्थिक विकासात उंच भरारी घेतल्याचं दिसून आलं. वर्ष 2025मध्ये GDPमध्ये 8.2 टक्क्यांपर्यंत वाढ नोंदवून भारत ही सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. याविषयी आकाशवाणीशी बोलताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांनी सांगितलं.
मे 2014मध्ये नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून पहिल्यांदा शपथ घेतली. 2014, 2019 आणि 2024 या तीन सलग लोकसभेच्या निवडणुका बहुमतानं जिंकून त्यांची आता तिसरी अशी टर्म किंवा कालखंड पंतप्रधान पदाचा सुरू आहे.
त्याचबरोबरीने जर एक पंतप्रधान पदाचा कालखंड असं म्हटलं तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की 2009च्या मंदीची दाट छाया असलेल्या काळामध्ये नरेंद्र मोदींनी आपल्या देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र स्वीकारली. त्यानंतरच्या काळात परिस्थितीमध्ये सुधारणा घडवत आणत असताना 2020मध्ये पूर्ण जगाला करोनाने व्यापलं होतं. करोना नंतरच्या काळामध्ये फक्त जगात 3च देश आहेत ज्यांनी सतत 5 वर्ष आपल्या राष्ट्रीय विकासाचा वार्षिक दर हा 6% जास्त ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्या देशाचा फार मोठा समावेश आहे. इतर 2 देश साधारणपणे 6% ते 6.5% दराने वाढत असताना 2025मध्ये आपल्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या वाढीचा दर हा 8.2% होता. हा एक उच्चांक आहे. याच्यामध्ये संख्याशास्त्रीय बळापेक्षा सुद्धा एकंदरीतच जनतेचा अर्थव्यवस्थेवर, अर्थव्यवस्थेचा प्रशासन व्यवस्थेवर एकमेकांना पूरक आणि संवर्धक असा संवाद हे मोदी कालखंडाचं वैशिष्ट्य आहे. एकंदरीतच ज्या पद्धतीनं सेवा क्षेत्राचं प्राबल्य असताना ते प्राबल्य अधिक दृढ करत असताना त्याच वेळेला ग्रामीण पातळीपासून सुरुवात करता येईल अशा पद्धतीच्या कुटीरोद्योग, लघुउद्योग अशा पद्धतीच्या निर्णयातून उद्योग क्षेत्राचा पाया जे प्रामुख्यानं रोजगाराभिमुख राहतील याची घेतलेली काळजी आणि त्यातून स्थानिक कलाकौशल्याला वाव देत एकंदरीतच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं रूप हे संमिश्र आणि व्याप्त करण्याची नरेंद्र मोदींनी सातत्याने घेतलेली भूमिका आणि त्यात त्यांनी मिळवलेलं स्पृहणीय यश यामुळे साऱ्या जगाचं लक्ष हे नरेंद्र मोदी या व्यक्तीकडे एक व्यक्ती म्हणून, एक शासक म्हणून आणि एक मोठ्या खंडप्राय देशाचा पंतप्रधान म्हणून असतं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
श्रोते हो, गतवर्षी अमेरिकेनं लादलेल्या आक्रमक टॅरिफ्सबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारतीय शेतकरी आणि लघु उद्योगांच्या हितासाठी तडजोड न करता राष्ट्रच प्रथम असल्याचं ठणकावून सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेमुळे अमेरिकेसह अन्य बलाढ्य राष्ट्रांचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. याविषयी बोलताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक म्हणाले,
या अपारंपरिकतेचाच धागा पुढे नेत झाला तर अशा पद्धतीची 8.2% ही रचना करत असताना लक्षात घेण्याजोग्या दोन महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की पहिलं म्हणजे त्यांच्या गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये ज्या देशानं त्यांना व्हिसा देण्याचंही सौजन्य नाकारलं होतं त्याच महासत्तेनं आज नरेंद्र मोदी हे आमचे मित्र आहेत असं म्हणावं आणि ज्या पद्धतीनं अमेरिका हा देश जगातल्या इतर देशांना अलीकडच्या काही काळामध्ये वागवतोय त्यातली कोणतीही कृती किंवा घोषणा आपल्या देशाबरोबर होत नाही आणि असं असूनही त्या राष्ट्राध्यक्षानं आपल्या देशाबद्दल केलेल्या विधानाला थेट उत्तर मोदी द्यायचं टाळतात आणि न दिलेल्या उत्तरानंही चिडून जाता येऊ नाही. हे यश मोदी या एकमेव पंतप्रधानाला मिळालंय आणि म्हणून आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे जगाचं लक्ष असतं असं म्हटलं तर नाकारता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मुळातच ज्या पद्धतीनं अमेरिकेनं आपल्या देशाबद्दलच्या केलेल्या घोषणा होत्या, मग ती तेलाच्या आयातीबद्दल असेल, काही दिलेल्या संवेदांबद्दल असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करत आपल्या देशाच्या अर्थकारणाची नाळ आपण ठरवू याबाबत घेतलेली अबोल पण कृतिशील भूमिका, हे कारण आज इतक्या विचित्र आणि चांगल्या पद्धतीनं समोर येतं. या कारणासाठी सुद्धा साऱ्या जगाचं लक्ष नरेंद्र मोदी या व्यक्तीकडे पंतप्रधान म्हणून असतं असं म्हटलं तर ते वावगं ठरू नाही.
श्रोते हो, गेल्या वर्षभरात भारतीय अर्थव्यवस्थेनं संरक्षण, व्यापार, अवकाश तंत्रज्ञान आणि क्रीडा आदी क्षेत्रांमध्ये मोठी प्रगती केली आहे. त्यामुळे आज भारतानं जपानसारख्या राष्ट्राला मागे टाकून जागतिक स्तरावर थेट चौथ्या क्रमांकावर झेप घेत आपलं प्राबल्य सिद्ध केलं आहे. याविषयी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांनी सांगितलं.
एकंदरीतच गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेनं संरक्षण, अवकाश तंत्रज्ञान, शिक्षण आणि क्रीडा अशा वेगळ्याच धाटणीच्या अर्थप्रवेशातून जो वेग साधला आणि त्यामुळेच आज जागतिक क्रमवारीमध्ये जपानला मागे टाकत आपल्या देशाची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावरती होते, हे यश निश्चितच स्पृहणीय आहे. आणि त्यामुळेच नरेंद्र मोदी एक पंतप्रधान म्हणून आणि नरेंद्र मोदी एक शासक म्हणून जगाचं त्यांच्याकडे लक्ष असतं असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
श्रोते हो, भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं गेल्या वर्षभरात आंतरराष्ट्रीय एकात्मिकतेच्या दृष्टीनं अनेक महत्त्वपूर्ण पावलं उचलली. यात विविध देशांसोबतचे मुक्त व्यापार करार, आर्थिक क्षेत्रात डावपेचात्मक स्वायत्तता मिळवण्यात मिळवलेलं यश, आर्थिक, राजकीय तसंच संरक्षण क्षेत्रातलं सहकार्य, जागतिक पातळीवर नेतृत्व म्हणून घेतलेली उभारी यांचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. भारताच्या जागतिक नेतृत्व म्हणून निर्माण होत असलेल्या प्रतिमेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व, त्यांचा मुत्सद्दीपणा आणि त्यांची भूमिका महत्त्वाची ठरली. याविषयी कीर्ती महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर हर्षद भोसले यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
भारताच्या परराष्ट्र धोरणाचा आपण अभ्यास केला तर आपल्याला असं दिसतं की भारताचं परराष्ट्र धोरण याने आर्थिक क्षेत्रामध्ये एक प्रकारे स्वयंप्रेरित, क्रियाशील आणि अंतर्स्फूर्ती साधणारं एक जागतिक एकात्मीकरणाच्या दृष्टीने उचललेलं फार महत्त्वाचं पाऊल आहे असं आपल्याला सांगता येईल. कारण भारताने मुक्त व्यापार करार किंवा फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये फार मोठे बदल आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये केलेले आहेत. हे बदल अतिशय महत्त्वाचे आहेत. याचं कारण असं आहे की या बदलामुळे भारताने आर्थिक क्षेत्रामधील डावपेचात्मक स्वायत्तता प्राप्त केली आहे असं आपल्याला सांगावं लागेल. त्याचबरोबर हे युग जे आहे ते बहुध्रुवीय युग आहे. बहुध्रुवीय व्यवस्थेमध्ये एका बाजूला आपण आर्थिक क्षेत्रामध्ये डावपेचात्मक स्वायत्तता प्राप्त केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रादेशिक पातळीवरची एकात्मता ही देखील आत्मसात केलेली आहे. हे दोन्हीही गोष्टी करताना जे मोठे राष्ट्र आहेत, बिग पॉवर्स ज्यांना म्हणतो, त्यांच्याबरोबरच्या संबंधांमधील समतोल आपण राखून संरक्षण क्षेत्रामधील सहकार्य किंवा आर्थिक राजनय याच्यामधील सहकार्य आणि दुसऱ्या पातळीवर जागतिक पातळीवरचं नेतृत्व आपण धारण केलेलं आहे. हे कशामुळे झालेलं आहे तर ते एका क्षेत्रामध्ये आपण घेतलेली फार मोठी झेप आणि ते क्षेत्र म्हणजे मुक्त व्यापार करार. भारताने न्यूझीलंड बरोबरचा केलेला जो मुक्त व्यापाराचा करार आहे त्या अंतर्गत न्यूझीलंड आपल्याला 100% टॅरिफ लाईन्सवरील शुल्क माफ करणार आहे, रद्द करणार आहे. त्यामुळे भारतामधील व्यापाऱ्यांमध्ये फारच उत्साहाचं वातावरण आहे, न्यूझीलंडमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताने जे युरोपियन युनियन किंवा मेक्सिको, इस्रायल, कॅनडा आणि जे आखाती देश आहेत त्यांच्याबरोबर देखील मुक्त करार केलेला आहे. त्यामुळे म्हणून मी मगाशीच सांगितलं होतं की याच्यामुळे झालं काय, याच्यामुळे ही बहुध्रुवीय व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेमधील आर्थिक क्षेत्रामधील डावपेचात्मक स्वायत्तता आपण मिळवलेली आहे आणि आपला आर्थिक राजनय हा स्वयंप्रेरित स्वरूपाचा राजनय आहे. त्याच्यामुळे आपण एका बाजूला प्रादेशिक एकात्मीकरण हे साध्य केलेलं आहे, आर्थिक क्षेत्रामधील आपण फार मोठी झेप घेतलेली आहे आणि आर्थिक राजनयच्या आधारावर जे आंतरराष्ट्रीय पातळीवर सहकार्याचं जाळं निर्माण केलेलं आहे त्याच्यामुळे व्यापारिक क्षेत्रामध्ये भारताने आपलं नेतृत्व हे पुन्हा प्रस्थापित केलेलं आहे किंवा जे ग्लोबल साऊथ आपण म्हणतो त्या संबंध ग्लोबल साऊथचा आवाज म्हणजे भारत असं एक समीकरण आता नवीन तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांच्या राजकीय नेतृत्वामुळे किंवा मुत्सद्दीपणा म्हणू आपण, त्या मुत्सद्दीपणामुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. कारण त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, काही अतिशय आव्हानात्मक निर्णय होते, ते निर्णय घेतले. आता ह्या निर्णयांमुळेच भारताने हे साध्य केले असं आपल्याला सांगावं लागेल. म्हणजे त्यांच्या निर्णयांमुळे आणि त्यांच्या एकंदरीत नेतृत्वामुळे अनेक देशांच्या नेत्यांनी त्यांना एक अतिशय लोकप्रिय नेता, म्हणजे ह्या युगातील अतिशय लोकप्रिय नेता म्हणून त्यांना ओळखलेलं आहे. पंतप्रधान मोदींना जॉर्डन म्युझियममध्ये नेले, म्युझियम दाखवलं. त्यानंतर नोबेल विजेते पंतप्रधान अबी अहमद यांनी विमानतळावर स्वतः येऊन नरेंद्र मोदी यांचे स्वागत केले आणि स्वतः त्यांनी कार चालवली. किंवा भूतानच्या राजाने शतकानुशतके चालत असलेली परंपरा मोडली आणि नरेंद्र मोदी यांचे स्वागत करण्यासाठी स्वतः ते विमानतळावर उपस्थित राहिले. याच्यामुळे आपल्याला एकच गोष्ट दिसतं की भारताचे परराष्ट्र धोरणाने फार मोठी झेप घेतलेली आहे, फार मोठे बदल केलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जागतिक पातळीवर ग्लोबल साऊथ किंवा दक्षिणेकडील देश आहेत त्यांचं एक नेतृत्व आपोआप भारताकडे आलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आर्थिक क्षेत्रामध्ये भारत हा स्वयंपूर्ण झालेला आहे आणि आर्थिक क्षेत्रामधली आपली डावपेचात्मक स्वायत्तता ह्या काही महिन्यांमध्ये घेतलेल्या निर्णयांमुळे आपल्याला दिसते.
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशात अनेक योजना आणि उपक्रम सुरू झाले, ज्यांमुळे देशाच्या अर्थकारणाला गती तर मिळालीच, शिवाय स्वदेशी उद्योगांनाही चालना मिळाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध राष्ट्रांसोबत मुक्त व्यापाराला चालना देणं, उद्योग क्षेत्राला प्रोत्साहन दिल्यानं गतवर्षी भारतात परकीय गंगाजळीचा ओघ वेगानं वाढल्याचं दिसून आलं. एकूणच देशांतर्गत निर्णायक आर्थिक नेतृत्व असो वा आंतरराष्ट्रीय स्तरावर आत्मविश्वासपूर्ण कूटनीती, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रत्येक कृतीनं संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं आहे. त्यामुळे वर्ष 2025 मध्ये जगानं भारताशी केवळ संवादच साधला नाही, तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेचा आदर करत त्याचा स्वीकार केल्याचंही दिसून आलं. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन भक्ती संजय सोनटक्के.